लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या नैताळ्याचे मतोबा महाराज यात्रोत्सवाला आजपासून प्रारंभ. सकाळी मतोबा महाराजांची विधिवत पूजा केल्यानंतर मतोबा महाराजांच्या रथाची मिरवणूक नैताळे शहरातून काढण्यात आली. या प्रसंगी उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या शेतकरी वर्गांनी आपले बैल रथाला जुपण्यासाठी एकच गर्दी केली होती. नैताळेचे हे ग्रामदैवत असल्याने नैताळकरांनी देखील मतोबा महाराजांच्या रथांची विधिवत पूजा करून दर्शन घेतले. या प्रसंगी जिल्हाभरातून आलेल्या बँड पथकांनी जुगलबंदी सादर केली. यावेळी हजारो तरुण या बँड पथकाच्या तालावर थिरकताना दिसले. नैताळे शहरामध्ये हजारो भाविक हे शेती संसाधन खरेदी करण्यासाठी येत असल्याने सर्वाधिक स्टॉल हे शेती संसाधनाचे असते. तसेच नैताळ्याच्या मतोबा महाराजांचा जिलेबी हा प्रसाद प्रसिद्ध असल्याने नैताळे येथील जिलेबी स्टॉलवर मतोबा महाराजांच्या भाविकांनी प्रसाद म्हणून जिलेबी खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केली होती. DM न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.